ससून रुग्णालयातील डॉक्टरांचं नेमकं चाललंय तरी काय? ना धाक ना कर्तव्याची पर्वा. डॉक्टर अजय तावरे चौकशीच्या फेऱ्यात असतानाच दुसरा प्रकार समोर आला आहे. मोफत योजनेतून शस्त्रक्रिया योजनेत मागितले तब्बल 24,500 रुपये. वर औषधं आणि शस्त्रक्रियेसाठी लागणारे साहित्य रुग्णाच्या नातेवाईकांना बाहेरून आणण्याची सक्ती करण्यात आली. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी वैद्यकीय तपासणी दरम्यान त्याच्या रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी अटकेत असलेल्या डॉक्टर अजय तावरे याचे प्रकरण ताजे असतानाच ससून रुग्णालयातील अजब प्रकार समोर आला आहे. मोफत योजनेतून शस्त्रक्रिया, मात्र औषधं आणि साहित्य नातेवाईकांना बाहेरून आणण्याची जबरदस्त केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला आहे. न्यूरोसर्जरी विभागातील एका निवासी डॉक्टरने तब्बल 24,500 रुपयांची मागणी केल्याचा हा व्हिडिओ समोर आला आहे. Bureau report, Zanzavat news, Pune.
त्यांना एक रुपया नाही भरावा लागणार.
8-10 निकालो ना.
हा,
8-10 हजार तक निकालो. आता पण
8 दिवस आपलं आमचं नाही रे, ते माझ्या घरचं नाही वापरलेली ती किट आपण, त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाली, काल एक पेशंट मेला.
आता 8-10 घेऊन डिस्चार्ज कर.
नाही नाही नाही, तुला समज माझ्या घरचं नाहीच आहे ते, बाहेरून मागवतो आपण ते इम्प्लांट.
तर 24,000 कुठे करू?
काय आलो त्याला डीलरला द्यायचं डायरेक्ट, तो येईल, ते तयार असले की सांग पैसे लगेच. उद्या 9 पर्यंत तयार ठेव पैसे, लगेच मी सांगतो त्याला यायला, उद्या तो येऊन जाईल. आणि दररोज 10-10 कॉल करायला तुम्हाला.
आमच्याकडे बी एवढे नाही. काय
बघून घे काय विकायचं विकायला लाव त्यांना, घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडे गोळा करा, दुसरं ऑप्शन नाही. असं बी नाही त्यांना मंगळवारपर्यंत टाइम दिला आपण रेशन कार्डचा, तो पण नाही झाला. तो कंटिन्यू 10-10 कॉल करायला. काल सोमवारचे दोन ऑपरेशन ठेवायचे होते, एक जुने ह्याच्यात ऑप्शन नाही झाला दुसरा.
आमच्याकडे बी एवढं नाही एवढे पैसे. कोण येते डीलर? बात करू का त्यांना?
बात करायला बोल बोल, मला काय प्रॉब्लेम नाही, पण तो मागणारच आहे तुला.
कुठे येते आता?
तिथं हे मेडिकल आहे तेजपाल म्हणून, बाहेरच्या गेटला.
तो
मालकाला सांग मी बोल रहे केस बीस करणार आहे म्हणा. आता उद्याच्या मी तरी 9 पर्यंत वाट बघल, नाही तर direct me on paper police call नेणार आहे आणि डायरेक्ट केस करणार, डायरेक्ट MLC file करणार. तुझ्या मालकाचं पण नाव टाकणार, ह्यांचं पण नाव टाकणार.
कशाला
तेच पैसे दिले नाही म्हणून टाइमवर, त्यामुळे एक पेशंट मेला म्हणून.
पैसे पाहिजे ना आमच्याकडे पण.
पैसे पाहिजे ना म्हणजे
आमच्याकडे पैसे पाहिजे ना देण्यासाठी.
ते माहित नाही, मग आपण यायचंच नव्हतं, तुम्ही तो आधी डिसिजन घ्यायला पाहिजे नव्हतं. हा, मंगळवारी रात्री देतो बोलले, मंगळवारी रात्रीपर्यंत आम्ही हे केलं MJPJY मंगळवारपर्यंत हे आणतो बोलले रेशन कार्ड. आमच्या शब्दावर तो थांबला डीलर मंगळवारपर्यंत.
काय करू?
ते काय करायचं कर, उद्या 9 पर्यंत ना डायरेक्ट पोलीस.